आरोग्य शिबिराच्या उद्घाटनात मान अपमान नाट्य, उबाठा शिवसेना संतप्त. नमस्ते माहूरकर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या पंधरवड्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून माहूर येथील ग्रामीण रुग्णालयात सर्व रोगनिदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरासाठी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना आमंत्रित करण्यात आले होते. मात्र ते कार्यक्रमस्थळी उशिरा पोहोचल्याने शिबिराचे उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमावेळी उपस्थित शिवसेना पदाधिकाऱ्यांना मंचावर स्थान न दिल्याने तसेच हेतुपुरस्पर डावलल्याचा आरोप करत जिल्हाप्रमुख ज्योतिबा खराटे, तालुका प्रमुख जितू चोले, उपनगराध्यक्ष नाना लाड आणि शिवसैनिकांनी उद्घाटन कार्यक्रमात तीव्र नाराजी व्यक्त केली. यानंतर दुपारी खासदार नागेश पाटील आष्टीकर ग्रामीण रुग्णालयात पोहोचले आणि वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरणकुमार वाघमारे यांना जाब विचारला. ही घटना सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजता घडली. खासदार आष्टीकर यांनी स्पष्ट इशारा दिला की रुग्ण कल्याण समिती व्यतिरिक्त इतर कोणत्याही पक्षीय पदाधिकाऱ्यांची हस्तक्षेपबाजी रुग्णालयाच्या कारभारात सहन केली जाणार नाही, अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील. या प्रसंगी जिल्हाप्रमुख ज्योतिबा खराटे, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, तालुका अध्यक्ष जितू चोले, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
माहूर की बात अब पूरे भारत तक.